नमस्कार शेतकरी बांधवांनो, जे शेवंती उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचा व्हिडिओ आहे किंवा महत्त्वाची माहितीसुद्धा आहे. त्याच्यात तुम्ही सुरुवातीचा थंबनेलसुद्धा बघितला असेल की शेवंतीवरती येणारा जो चिकटा असेल, काळा मावा आहे, याच्यावरती अतिशय उपयुक्त फवारणी कोणती आहे. निश्चितच जे शेवंती उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. त्यासाठी निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे शेवटपर्यंत पहा आणि समजून घ्या. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी बांधवांना पाठवायला विसरू नका. <clears throat> निश्चितच मित्रांनो शेवंती पीक आहे. शेवंती पीक करताना आपण मल्चिंगवरती पण केली जाते आणि बिगर मल्चिंगवरती पण आहे. तर आपण हे शेवंतीचं अगोदरचं जे पीक होतं ते परिपूर्ण पीक संपलेलं आहे, रिकटिंग केलं आहे आणि आता चांगल्या पद्धतीमध्ये आहे. शेवंती आता चांगल्या पद्धतीने असताना आता निश्चितच याच्यावरती तुम्ही बघत असाल की काळा मावा असेल, चिकटा आहे, व्हाईट फ्लायसुद्धा असेल, तर मग अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त अशी जी महत्त्वाची फवारणी असेल तर निश्चित या ठिकाणी रोगार 2 ml या ठिकाणी रोगार 2 ml, त्याचबरोबर फॅन्डाल प्लस 2 ml आणि त्याचबरोबर या ठिकाणी आपल्याला वापरायचं ते स्टिकर 1 ml प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला या ठिकाणी महत्त्वाची जी फवारणी आहे ही करून घ्यायची. हे झालं कीटकनाशकाच्या संदर्भात. त्याचबरोबर बुरशीनाशक घेत आहोत, वापरत असताना बुरशीनाशकसुद्धा महत्त्वाचं आहे. साध्या साधं कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिकमध्ये असणारं या ठिकाणी अवतार असेल किंवा सापसुद्धा आहे, सुरुवातीला प्रिव्हेंटिव्ह स्टेजमध्ये चांगल्या काम करणार आहे, तर ते या ठिकाणी वापरा. त्याचबरोबर फुटवे झाले पाहिजे म्हणून या ठिकाणी पाटील बायोटेक कंपनीचं फॉलिबियन आहे किंवा ऑक्सिजन आहे ते या ठिकाणी वापरू शकता. आणि या ठिकाणी न्यूट्रिशन मॅनेजमेंट करण्यासाठी चिलेटेडयुक्त जे मायक्रोटन आहे ते महत्त्वाचं आहे, ते वापरा. म्हणजे हे 3 ते 4 गोष्टी आहे कंपल्सरी आपल्याला या ठिकाणी वापरून घ्या, त्याचा फायदा निश्चितच आपल्याला चांगल्या पद्धतीने होणार आहे. तर जे शेवंती उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी जो येणारा काळा मावा आहे, चिकटा आहे, आळीसुद्धा असेल तर आळीसुद्धा या ठिकाणी जाणार आहे. तर ही महत्त्वाची जी फवारणी आहे ही सर्व शेतकरी बांधवांनी त्या पद्धतीमध्ये करायची की जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये याच्यावरती आपल्याला कंट्रोल कशा पद्धतीने मिळवता येईल, त्यासाठी महत्त्वाची फवारणी आहे. वातावरण थोडंसं थंडपणा होतं आहे, दुपारचं हीट जाणवते, वातावरणामध्ये थोडासा गारवा पण तयार होतो आहे. निश्चितच हे पोषक वातावरण आहे. आत्ताच्या मावा रसशोषक किडे जे असतील, हिरवा तुडतुडा जो असेल, हिरवा मावा असेल, पिवळा मावा आहे, त्यासाठी पोषक वातावरण आहे. वेळच्या वेळेस 4-4 दिवसाच्या अंतराने या ठिकाणी 4-5 दिवसाच्या अंतराने जे फवारणी आहे ते शेड्यूल करत चला. निश्चित याची माहिती आपल्याला स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळत जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका, कारण आपण वेळच्या वेळी व्हिडिओच्या स्वरूपामध्ये ही माहिती देत असतो. त्यासाठी निश्चितच मित्रांनो ह्या व्हिडिओला फॉलो करून ठेवा, म्हणजे वेळच्या वेळी तुम्हाला ही माहिती मिळून जाईल. आणि अजून पण आपल्या चॅनलला लाईक नसेल केलं तर करून ठेवा आणि निश्चितच ही माहिती तुम्हाला आवडली असेल निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.